कार्यक्रमामध्ये या मंचावर बद्दल अपशब्द बोललो, त्याच्या विरोधात आपण इथं सर्वजण पवार यांच्यावर तीव्र निषेध करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रभू काय मुर्दाबाद, मुर्दाबाद, ज्ञानेश्वर महाराज. बोल सियावर रामचंद्र की जय. स्वामी मुर्दाबाद, मुर्दाबाद, ज्ञानेश्वर महाराव मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारत माता की जय. नीम का पत्ता कड़वा है. भारत माता की जय.
बोल सियावर रामचंद्र की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. वंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
शरद पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, शरद पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे देश की रक्षा कौन? वंदे मातरम. बोलो भारत माता की, भारत माता की.
सनातन हिंदू समाज की जय. सनातन हिंदू धर्म की जय.
माझी आन हाय, बेईमान कोणी व्हायचं नाही, जगायचं र देशासाठी जगायचं र. अरे तोरणा घेऊन राजानं, अरे देवा धर्माची आन हाय.
आज येथे एक आंदोलन छेडण्यामध्ये आलेलं आहे. याचं कारण म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी मुंबई येथील वाशीमध्ये विष्णू भावे नाट्यगृहामध्ये एक संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन होते आणि त्या अधिवेशनामध्ये एका वक्त्यानं आपले श्रीरामाबद्दल आणि श्री स्वामी समर्थाबद्दल, श्री लक्ष्मणाबद्दल, सीतामाताबद्दल अपशब्द वापरलं आणि हिंदू समाजाचा भावना दुखावून एक हिंदू समाजाला एक वेदना पोचवलेले आहेत आणि याच्या निषेधार्थ आज आम्ही सर्व सकल हिंदू समाजातर्फे आपण इथे जमा होऊन एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आंदोलन हे झालेलं आहे. असेच जे वक्ते आहेत, हिंदू समाज जागृत झालेला नसल्यामुळे अनेक वक्ते अनेक कार्यक्रमामध्ये काही ना काही बोलून जातात, याचा निषेध आम्ही येथे व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे आज सकल हिंदू समाजामुळे आंदोलन छेडलेलं आहे. जय.